एकच नंबर झालेली आहे आपली डबुकवड्याची भाजी, बघू शकता तुम्ही. मसाल्याची भाजी केलेली आहे आज मस्त आणि खानदेशी पद्धतीची बनवलेली आहे आणि पारंपरिक पद्धतीने केलेली डबुकवड्याची भाजी. तर चला मग करूया सुरुवात. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्त भाजी बनवणार आहे मी, खानदेशी पद्धतीची डबुकवड्याची भाजी बनवणार आहे. तर बघा इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तर इकडे बघा मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथे दोन कांदे भाजून घेतलेले आहेत, एक कांडी लसणाची आख्खी घेतलेली आहे, इथं एक चम्मच जिरं घेतलेलं आहे, खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे अर्ध्या वाटीला कमी आहे, आणि कोथिंबीर. आपल्याला हे सगळं साहित्य आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे सगळं बारीक करून घेतलेलं आहे मस्त. तर इकडे आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता छान अशी कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यात तेल टाकायचं आपल्या आवडीनुसार. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तो टाकायचा आहे. आता चार ते पाच मिनिटं छान मसाला असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा आता अशा प्रकारे मसाला छान तयार होतोय. छान तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर एक खानदेशी पद्धतीची भाजी आहे डबुकवडा. चिकन मटनला सुद्धा मागे टाकेल अशी ही भाजी आहे खानदेशी पद्धतीची डबुकवड्याची. तर मसाला छान असा शिजलेला आहे, तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आता मसाला ॲड करून घेऊ. इथं एक चम्मच घेतलेला आहे मी काळा मसाला, जो घरगुती मसाला मी घरीच तयार केलेला आहे. थोडीशी हळद अर्धा चम्मचला पण कमी, अर्धा चम्मच थोडी जास्त धना पावडर, अर्धा चमच थोडंसं नॉर्मल गरम मसाला आणि अर्धा चमच थोडं तिखट. तर आता हे छान असे मिक्स करून घ्यायचे मसाले दोन मिनटं. छान असा सुगंध मस्त सुटलेला आहे. तर बघा तयार झालेला आहे आपला मसाला. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं आहे. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे मी आणि ते पाणी आता थोडं टाकायचं आहे नॉर्मल. तर आता या कमी पाण्यातच अगोदर शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा छान असा मसाला शिजवून घेतलेला आहे मी. जी ग्रेव्ही होती आपली ती छान अशी शिजलेली आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये आता मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची. आता भाजीला उकळीपर्यंत आता आपण डबोकोड्याचं जे पीठ आहे ते तयार करून घेऊ आपण. तर बघा इथं मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या. आता त्याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे, अर्धा चम्मच तिखट घेतलेले, तिखट कमी वापरायचं आहे याच्यामध्ये. थोडीशी हळद पावडर, थोडीशी धना पावडर आणि चवीनुसार मीठ. कारण आपण मसाला वापरलेला आहे भाजीमध्ये, त्याच्यामुळे याच्यात तिखट थोडं कमीच टाकायचं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि त्याच्यात आता थोडंसं ओवा टाकायचे. मी अगोदर मिक्स करून घेतलेलं होतं, परत ओवा टाकते मी. आणि आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, एकदम पाणी टाकल्यामुळे ते पातळ पण होऊ शकतं, म्हणून थोडं थोडंच टाकायचं आहे. आणि गठोळी बिलकुल ठेवायची नाही. जसं आपण भजींना पीठ मोडतो त्याचप्रमाणे पीठ तयार करायचं आहे. तर बघा तयार झालेले डबोकोड्याचं पीठ, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे पीठ तयार झालेले आहे. तर इकडे बघा पाण्याला पण छान अशी उकळी आलेली आहे मस्त. आणि आता आपण याच्यामध्ये डबोकडे सोडू आता. तर बघा अशा प्रकारे आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, लहान मोठी साईज. मी थोडी मीडियमच ठेवणार आहे, जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. आणि पीठ बघा किती छान झालेले आहे आपलं मस्त. आता मी पूर्ण डबोकोडे असेच तयार करून घेते. शिजल्यावर ते ऑटोमॅटिक वरती येतात. तर आता मी अशा प्रकारे सगळे डबोकडे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता ही जी प्लेटमध्ये आपण पीठ तयार केलं होतं तर ते प्लेटसुद्धा धुवून ते पाणी मी त्याच्यात टाकणार आहे, कारण ते बेसन पीठचंच पाणी आहे पूर्ण. आणि तुम तुमची जर भाजी पातळ झाली असेल तर तुम्ही बेसन पीठचं किंवा बाजरीचं पीठ भाजून ते पण पीठ त्याच्यात ॲड करू शकतात घट्ट येण्यासाठी. आणि आपली भाजी बघा छानशी तयार झालेली आहे मस्त. आणि डबोकडे बघा शिजल्यावर पटकन वरती आले ते. आता परत मी दोन मिनटं छान अशी भाजी शिजवून घेते. आणि गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फुल करायचा नाही. फुल केल्यामुळे तरी उडू शकते, म्हणजे तरी फुटू शकते, ती तरी दिसत नाही व्यवस्थित, म्हणून गॅस मिडियमच ठेवायचा आहे.
त्याला छान अशी उकळी आली आणि आता नॉर्मल थोडीशी आता मी परत कोथिंबीर टाकते, कारण अगोदर पण मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली होती. आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर. आपली डबुकड्याची भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही मस्त. तर आपली भाजी एक नंबर तयार झालेली आहे मस्त डबुकड्याची भाजी खानदेशी पद्धतीची. तर मी आता तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकता तुम्ही खूप छान भाजी झालेली आहे आणि छान अशी तरीसुद्धा आलेली आहे आणि खानदेशी पद्धतीची भाजी आहे डबुकवडा. ग्रामीण भागात भरपूर घरोघरी भाजी केली जाते अशी डबुकवड्याची भाजी. आपल्या खानदेशी पद्धतीची गावरान पद्धतीची मस्त डबुकवड्याची भाजी तयार झालेली आहे. तर आजच्या तुम्हाला कसा वाटला डबुकवड्याची भाजीची रेसिपीचा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.